नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा यामध्ये आज आपण इयत्ता दुसरी गणित हा जो आपला विभाग असणार आहे त्या आपल्याला माहित आहे मंथनला दुसरीसाठी गणित या विषयासाठी एकूण पन्नास गुण असणार आहेत, म्हणजे पंचवीस प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात आणि यातील जो संख्याज्ञान घटक आहे त्यावर आपल्याला सात प्रश्न विचारले जातात. तर आज आपण संख्याज्ञान यामधील दोन अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे या घटकाचा अभ्यास करणार आहोत. पहा, घटक पहिला संख्याज्ञान. कोणतीही संख्या आपण शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या दहा संख्या चिन्हाच्या सहाय्याने व्यक्त करू शकतो. पहा बालमित्रांनो, आपल्याला जर संख्या लिहायची असेल तर आपल्याला दहा संख्या चिन्ह लक्षात ठेवणं ते येणं खूप गरजेचं असतं. ते असतात शून्य ते नऊ पर्यंतचे. त्यानंतर वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो त्या मूल्यवाचक संख्या आहेत. वस्तूच्या ओळीतील क्रम सांगण्यासाठी जे शब्द वापरतो त्यांना क्रमवाचक संख्या म्हणतात. आता आपण वस्तू मोजतो, चार वस्तू आहे ना, चार ओळीमध्ये तिसरा आहे, तर हा तिसरा जो असतो त्याचा क्रम असतो, म्हणजे आपण तो क्रम सांगत असतो. म्हणजे मूल्यवाचक संख्या आणि क्रमवाचक संख्या यासाठी देखील आपल्याला संख्या अंक चिन्हांचा वापर होतो. पाच सुधारित अभ्यासक्रमानुसार संख्या शब्दात लिहिताना ते दोन प्रकार लिहिता येते, आपल्याला सर्वांना माहित आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील बदल झाला आहे. जसं की बत्तीस ही संख्या आपण बत्तीस असं लिहितो किंवा तीस अधिक दोन म्हणजे तीस आणि दोन असं देखील आपण ती लिहू शकतो. तीन दशक आणि दोन एकक. त्यानंतर पहा, मात्र संख्या शब्दात लिहिताना विद्यार्थ्याकडून दोन पैकी एकच संख्या लेखन अपेक्षित आहे. या प्रश्न प्रकारात एक ते शंभर पर्यंतच्या संख्या वाचणे, संख्या लिहिणे, संख्यांचे अक्षरी लेखन करणे अपेक्षित आहे. आता हा जो आपल्याला प्रश्न येतो परीक्षेमध्ये त्यामध्ये आपल्याला एक ते शंभर संख्या लिहिता पण आल्या पाहिजे, ते ओळखता देखील आल्या पाहिजे आणि त्या अक्षरामध्ये देखील लिहिता आल्या पाहिजे, हे अपेक्षित आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. तसेच संख्याच्या स्थानावरून तिची स्थानिक किंमत ठरते. उदाहरण दशक आपल्याला माहित आहे, एक दशक म्हणजे दहा आहे ना, आणि एकक म्हणजे एक. तर हे दशक आणि एकक दुसरीसाठी लक्षात ठेवणं देखील गरजेचं आहे. दहा एकक म्हणजे पहा एक दशक, बरोबर. तसेच दहा दशक म्हणजे एक शतक, म्हणजे आपण त्याला शंभर म्हणतो. म्हणजे दहा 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 असे आपण दहा जर दशक घेतले तर आपण त्याला शंभर म्हणतो किंवा शतक म्हणतो. तर एक दशक म्हणजे दहा एकक. आता उदाहरणासाठी पहा आपल्याला नऊ, नऊ म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, नऊ एकक. पण नव्वद, नव्वद आता आहे तर नऊ, नऊ दशक पण होतो किंवा नव्वद एकक देखील होतो. त्याचबरोबर अडुसष्ट आहे. आता समजा अडुसष्ट मध्ये सहा दशक आहेत आणि आठ एकक आहेत. पन्नास मध्ये पाच दशक असणार आहेत आणि शून्य एकक. तर आपल्याला दशक, एकक आणि शतक हे संख्याचे जे स्थान आहे ते देखील लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आपण यावर काही नमुना प्रश्न आहे तो सोडूया. दोन अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे, हे लक्षात ठेवा की इयत्ता दुसरीसाठी आपल्याला दोन अंकी संख्याच लक्षात ठेवायच्या आहेत. आता बघा इथे एक नमुना प्रश्न दिलाय.
त्यासाठी आपला प्रश्न काळजीपूर्वक वाचणं देखील गरजेचं आहे. आठ ही संख्या अंकात कशी लिहाल? आता खाली पर्याय चार दिलेले असतात. एक आहे अठ्ठ्याऐंशी, दोन आहे आठ, तीन आहे ऐंशी आणि चार आहे अठरा. आता आपण जर नीट पर्यायाचं निरीक्षण केलं तर आठ आपण अंकामध्ये कसं लिहितो? पर्याय क्रमांक दोन बरोबर असणार आहे आपला. तर या ठिकाणी आपल्याला दोन चार वर्तुळ दिलेले असतात खाली, एक दोन तीन चार पर्यायाचे, त्यापैकी आपलं दोन उत्तर असल्यामुळे दोन हे आपण रंगवायचं आहे. फक्त परीक्षेमध्ये वर्तुळ रंगवताना पर्यायाचं लक्षात ठेवायचं, ते पूर्ण रंगवायचं आहे, अर्धवट रंगवायचं नाही किंवा खाडाखोड करायची देखील नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. त्याचबरोबर आता आपण बघा दुसरा प्रश्न पाहूया. एकोणीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? खाली पर्याय पाहूया आपण. एक आहे नऊ, दोन आहे एक आणि नऊ, तीन आहे एकोणवीस आणि चार आहे एकोणीस. आता जर आपण नीट स्पष्टीकरण पाहिलं तर एकोणीस ही संख्या अक्षरात लिहिलेली संख्या पर्याय चार मध्ये एकोणवीस या योग्य स्वरूपात लिहिलेलं दिसतं ना. एकोणवीस नाही म्हणत आपण, एकोणीस एकोणवीस म्हणतो. आणि एक आणि नऊ तर नाहीच आणि नऊ देखील नाही, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे पहा, एकोणसाठ ही संख्या अक्षरात टिंबटिंब अशी लिहितात. पर्याय पहा एकोणसाठ, एकोणसाठ, पंच्याण्णव, एकोणसत्तर. जर आपण नीट पाहिलं तर एकोणसाठ हा पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. आता काही व्यवसाय दिलेला आहे, तो व्यवसाय आपण या ठिकाणी सोडवूया. पहा, सदुसष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? आता त्यासाठीचे चार पर्याय दिलेत आपण पाहूया. पहिला आहे सत्तावन्न, दुसरा आहे अडुसष्ट, तिसरा आहे सदुसष्ट आणि चौथा आहे शहात्तर. आता आपल्या एक लक्षात आलं असेल, जर आपल्याला उत्तर जर सोडवायचे असेल तर आपल्याला संख्या ओळखता येणं गरजेचं आहे आणि संख्या ओळखता येण्यासाठी आपल्याला एक ते शंभर पर्यंत लिहिता, वाचता आणि ते ओळखता देखील आलं पाहिजे. तर आता आपलं या सदुसष्ट कोणतं असणार आहे? तर पर्याय क्रमांक तीन आपलं काय आहे? सदुसष्ट, म्हणजे तीनचं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे आहे पहा, पंच्याण्णव या संख्येचे वाचन कसे करतात? आता बघा अक्षरात आपल्याला समजून घ्यायचं आहे. पंच्याण्णव, पंच्याण्णव, एकोणसाठ आणि पंचेचाळीस. आता जर पर्याय पाहिले आपण तीन आणि चार तर एकोणसाठ आणि पंचेचाळीस हे तर नाहीच, पण आता या ठिकाणी दोन उत्तर आपल्याला जवळपास सारखे वाटतात, पंच्याण्णव आणि पंच्याण्णव. तर आपण जर नीट आपल्या अंकलिपीमध्ये पाहिलं तर पंच्याण्णव या अक्षरामध्ये पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. दोन या ठिकाणी आपलं उत्तर आहे. दोनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे पहा, एकोणतीस ही संख्या अंकात एकोणतीस अशी लिहितात, म्हणजे ते अंकात लिहून दाखवलेलं आहे. तर सदतीस ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पर्याय पहा, एक आहे सदुसष्ट, दोन आहे एकोणचाळीस, तीन आहे सदोतीस आणि चार आहे त्र्याहत्तर. जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपला पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी बस बरोबर असणार, कारण सदोतीस अंकात अशा प्रकारे लिहितात. तर आपण या ठिकाणी तीनचं वर्तुळ काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, त्र्याहत्तर ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिली आहे? आता त्र्याहत्तर आपल्याला शोधायचं आहे, अक्षरात लिहून दिलेत काही. तीन दशक सात एकक, दुसरा आहे सात दशक तीन एकक, त्यानंतर सात एकक तीन दशक आणि सात दशक शून्य एकक. आता जर आपण या सर्व संख्यांचं पाहिलं तर पहिलं बघा तीन दशक आणि सात एकक म्हणजे तीन दशक म्हणजे तीस, तीस आणि सात झाले सदोतीस, म्हणजे हे पर्याय नाही. त्यानंतर दुसरं पहा सात दशक आणि तीन एकक, सात दशक म्हणजे दहा सत्तर आणि तीन एकक म्हणजे वरचे तीन त्र्याहत्तर, म्हणजे सत्तर आणि तीन त्र्याहत्तर, म्हणजे हा पर्याय आपला बरोबर असणार आहे. तर पर्याय क्रमांक दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. आणि पर्याय तीन आणि पर्याय चार जर पाहिले आपण तर सात दशक ती सात एकक तीन एकक तीन दशक म्हणजे सात एकक म्हणजे सात आणि तीन दशक म्हणजे तीस, म्हणजे या ठिकाणी पण आपल्याला सदोतीस दिसत आहे. शेवटी आहे सात दशक म्हणजे फक्त सत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण गोल करूया. त्यानंतर आणखी काही प्रश्नांचा सराव करायचा आहे आपल्याला. प्रश्न पाचवा, आठ व शून्य ही संख्या म्हणजे आठ दशक आणि शून्य एकक ही संख्या टिंबटिंब अशी लिहितात. आता आठ दशक म्हणजे ऐंशी आणि शून्य एकक म्हणजे काहीच नाही, म्हणजे ऐंशीच. पर पर्याय पहा, एक आहे आठ, दोन आहे ऐंशी, तीन आहे शून्य आणि चार आहे आठशे. तर आपलं पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक सहा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. आता या ठिकाणी आपल्याला पर्याय पहा एकवीस, पुढे एकवीस लिहिलेले आहेत. त्यानंतर नव्वद, नव्वदच्या पुढे जर आपण पाहतो शून्य नऊ लिहिलेलं आहे. तेहतीस, पुढे तेहतीस बरोबर लिहिलेलं आहे. शहात्तर, शहात्तर देखील बरोबर लिहिलेलं आहे. आता चुकीची संख्या अक्षरात कोणी अंकात कोणती दिसत आहे आपल्याला नव्वद, म्हणजे पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. नव्वद असे असतात, तर आपण पर्याय क्रमांक दोन हे निवडायचं आहे. दोनचं वर्तुळ गोल करायचं आहे. पुढे प्रश्न सातवा आहे, एक्क्याऐंशी ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता पहा, आपण जर नीट पाहिलं तर एक्क्याऐंशी, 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 तर आपण जर नीट निरीक्षण केलं तर यातल्या अक्षरामध्ये एक्क्याऐंशी पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आठ, खालील पर्यायातून योग्य जोडी ओळखा. आता पहा पर्याय पहा, एक दशक आठ म्हणजे एक्क्याऐंशी, त्यानंतर सात दशक पाच म्हणजे सत्तावन्न, चार दशक सहा म्हणजे शेहेचाळीस आणि पाच दशक म्हणजे पाच. आता जर आपण नीट पाहिलं तर एक दशक आठ म्हणजे एक दशक म्हणजे दहा आणि आठ म्हणजे अठरा, अठरा पाहिजे ते एक्क्याऐंशी दिले, चुकीचं आहे. त्यानंतर तिसरं पहा, चार दशक आणि सहा एकक, चार दशक म्हणजे चाळीस आणि सहा एकक म्हणजे सहा म्हणजे शेहेचाळीस, हे बरोबर आहे. दुसरं पहा, सात दशक आणि पाच एकक म्हणजे सात दशक म्हणजे सत्तर आणि पाच म्हणजे पंच्याहत्तर पाहिजे, तिथं सत्तावन्न दिले आणि पाच दशक म्हणजे पन्नास, तर तिथं पाच दिले, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर उत्तर असणार. तीनचं वर्तुळ आपण गोल करूया अशा प्रकारे.
पुढे आहे प्रश्न नववा, सहा दशक म्हणजे किती? आता आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक दशक म्हणजे दहा, तर सहा दशक म्हणजे किती असणार आहे? साठ. आता आपण पर्याय पाहूया. एक आहे सहा, दोन सहाशे, तीन एकोणसाठ आणि चार साठ. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक चार या ठिकाणी उत्तर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण गोल करूया. पुढील प्रश्न आहे दहा, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. पाचशे शहाऐंशी, नंतर ब्याऐंशीच्या पुढे लिहिले चौऱ्याऐंशी, सत्तावन्नच्या पुढे लिहिले पंच्याहत्तर आणि नव्याण्णवच्या पुढे लिहिले नव्याण्णव. म्हणजे आता आपण जर नीट पाहिलं तर आपलं पर्याय क्रमांक एक शहाऐंशी हे उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पहा, एक बॉक्स चौकट दिलाय, दशक आणि सहा दिलंय आणि छत्तीस उत्तर दिलंय, तर रिकाम्या चौकटीत योग्य संख्या शोधा. आता आपण छत्तीस ही संख्या दिली आहे, सहा एकक पण दिलेत, म्हणजे दशक किती असणार आहेत? आता तीस आहे ना, तीस आणि सहा म्हणजे तीन दशक पाहिजे. तर पर्याय पहा, एक आहे सहा, दोन आहे शून्य, तीन आहे तीन आणि चार आहे छत्तीस. तर आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणजे आपण तीनचं वर्तुळ या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. आणि शेवटचा प्रश्न आहे, दशकस्थानी नऊ ही अंक असणारी संख्या कोणती? दशकस्थानी नऊ म्हणजे नव्वद आपण शोधायचं. नऊ पहा, पहिला एकोणीस, दोन आहे एकोणतीस, तीन आहे एकोणपन्नास आणि चार आहे ब्याण्णव. जर आता आपण नीट निरीक्षण केलं तर आपलं पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला दशकस्थानी नऊ दिसतो, कारण ती ब्याण्णव संख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर क्रमांक चार असणार आहे. चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. फक्त परीक्षेमध्ये गोल करताना लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला गोल हा पूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर जायचं नाही आणि खाडाखोड देखील करायची नाही. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता दुसरीचा जो गणिताचा आपला पहिला घटक आहे, दोन अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात कशा प्रकारे व्यक्त करायच्या, त्यानंतर आपल्याला कोणत्या संख्या दोन अंकी परीक्षेमध्ये येणार आहेत, त्याचा आपण सराव कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही नेहमीच हा व्हिडिओ पहा, तसेच सराव करा, आणखी जास्त प्रश्नांचा सराव करा, कारण आपला संख्याज्ञान हा इयत्ता दुसरीसाठी खूप महत्त्वपूर्ण घटक असणार आहे. यामध्ये आपल्याला सात प्रश्न विचारले जातात चौदा गुणासाठी. आपण नक्कीच यानंतर पुढील व्हिडिओमध्ये भेटणार आहोत पुढील घटकासह. तो जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन घटकासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.